येत्या बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असून रामलल्लांचं सर्व देशातून स्वागत होत असतानाच येवल्यातील श्रीमंत बंड्याराम मंदिरात देखील श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अठरा जानेवारी ते बावीस जानेवारीपर्यंत रोज दिवसभर विविध कार्यक्रम संपन्न होणार असून कथाकार प्राचार्य अतुल तरटे यांच्या मधुरवाणीत सायंकाळच्या सुमारास श्रीरामकथा सुरू आहे.
सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम. श्रीमंत बंडाराम मंदिर, आझाद चौक, येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी बावीस तारखेपर्यंत जो संपूर्ण देशभरात व जगभरात प्रभू रामचंद्रांचा आनंद उत्सव साजरा केला जातो आहे, रामलल्लांचं स्वागत जे जगभर केलं जातं आहे, तेच स्वागत याही मंदिरात होत आहे. आज अठरा तारखेपासून या मंदिरामध्ये प्रातःकाळी काकडा आरतीने सुरुवात होऊन सकाळी साडेआठ वाजता प्रभू रामचंद्रांच्या श्रीराम यज्ञाचा सोहळा सुरू झालेला आहे. त्यानंतर साडेबारापर्यंत हा सोहळा चालतो व दुपारी चार ते पाच या वेळामध्ये भगिनींचे रामरक्षा पठन, हनुमान चालीसा पठन हेही या सोहळ्याच्या अंतर्गत चालू आहे. त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांचे कथा या ठिकाणी प्राचार्य अतुल शास्त्री तरटे हे पाच दिवस कथा वाचन करत आहे. ही कथा वाल्मिकी रामायणाचा या ठिकाणी संदर्भ घेऊन सांगितली जात आहे. असा पाच दिवस हा सोहळा संपन्न होणार असून बावीस तारखेला सकाळी बरोबर दहा वाजता कथा सुरू होऊन बारा वाजता कथा या ठिकाणी संपूर्ण होणार आहे आणि थेट अयोध्येतील प्रक्षेपण एल ई डी स्क्रीनवरती या ठिकाणी रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेत सोहळ्याचं संपूर्ण प्रक्षेपण आपल्याला दाखवण्यात येणार आहे, इथे असणाऱ्या भाविकांना दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांचं, रामलल्लांचं अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होईल त्याचवेळी संपूर्ण देशभर जी महाआरती होणार आहे तशीच महाआरती सुद्धा या मंदिरामध्ये बरोबर साडेबारा वाजता होणार आहे. तरीही येवले शहरातील सर्व भाविकांना मी नम्र विनंती करतो की या सोहळ्यामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, ही नम्र विनंती.
त्या ह्या सोहळ्याच्या अंतर्गत संध्याकाळी पाच वाज पाच वाजून तीस मिनिटांपासून साडेसात वाजेपर्यंत वाल्मिकी रामायवर रामायणावरती आधारित अतुल प्राचार्य अतुल शास्त्री तरटे यांची रामकथा या ठिकाणी चालू आहे. या रामकथेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय श्रीराम.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.